आज नागपूरमध्ये मारबतोत्सव साजरा होणार आहे. यामध्ये काळ्या पिवळ्या मारबतीसह बडग्याची मिरवणूक निघणार आहे. विविध सामाजिक विषयांवर प्रहार करणारे बडगे हे आकर्षणाचं केंद्र असतात. यंदा या मिरवणुकीत कोलकाता आणि बदलापूर बलात्काराच्या घटनांचा निषेध नोंदवणारे बडगे निघणार आहेत. 144 वर्षांची अखंड परंपरा असलेली काळी Marbat आणि 140 वर्षापासून अविरतपणे प्रत्येक नागपूरकरांच्या श्रद्धास्थानी असलेली पिवळी Marbat यांची नेहरू चौकात भेट होते. यावेळी इडापिडा घेऊन जागे Marbat अशा घोषणा देण्याची प्रथा आहे. तर आज नागपूरमध्ये मारबतोत्सव साजरा होणारे काळी पिवळी मारबतीसह बडग्याची मिरवणूक असेल, ज्यात हजारोंच्या संख्येनं नागपूरकर सहभागी होत असतात. यावेळेला विविध सामाजिक संदेश सुद्धा दिले जात असतात. इडापिडा घेऊन जागे Marbat असं म्हणत ही मिरवणुकीत लोक सहभागी होत असतात.
Zee 24 taas.